नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल हे एकवीस डिसेंबरला जाहीर झाले. हे निकाल म्हणजे येत्या मोठ्या निवडणुकांपूर्वींचा एक ट्रेलरच आहे. रणधुमाळीत भाजपनं नंबर वनचा मान पटकावला असला तरी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं अनपेक्षितपणे घोडदौड करत अनेकांना चकित केलंय. अगदी काही ठिकाणी भाजपलाही धक्के दिले आहेत. नेमका कोणत्या पक्षाला किती यश मिळालंय, कुणी मारली बाजी आणि या निकालांमधून महाराष्ट्राला काय संदेश मिळतोय, पाहुयात या विशेष रिपोर्टमधून. खरं तर या सगळ्या निकालाचं, सगळ्या पक्षांचं विश्लेषण केलंय ते लोकमतचे सहयोगी संपादक यदू जोशी यांनी. काय सांगतोय हा निकाल, जाणून घेऊयात सविस्तर. निकालांमधून समोर आलेलं चित्र स्पष्ट आहे. भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचा समावेश असलेल्या महायुतीनं एकतर्फी विजय मिळवलाय. भाजपनं सर्वाधिक ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आणत आपली ताकद ही दाखवून दिली आहे आणि भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरला आणि त्यांनी शंभर पेक्षा अधिक जागांवर विजय मिळवलाय. फडणवीसांनी केलेला सकारात्मक प्रचार, राज्य आणि केंद्रात असलेली सत्ता, कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं नेटवर्क यामुळे नगर परिषद निवडणुकीत भाजपला राज्यात निर्विवाद क्रमांक एकचं यश मिळालं असलं तरी काही ठिकाणी तडे तर काही ठिकाणी मोठ्या भेगा सुद्धा पडल्यात. विजयाच्या आनंदाबरोबरच काहीशा आत्मपरीक्षणाची वेळही भाजपवर आली आहे, पक्षावर आली आहे. प्रचाराच्या पहिल्याच दिवसापासून फडणवीसांनी विकासाचा सकारात्मक अजेंडा मांडला. तुम्ही कमळाला मत द्या, मी पुढची पाच वर्ष तुमच्या शहराची काळजी घेतो, या त्यांच्या आवाहनाला मोठा प्रतिसाद मिळाला. फडणवीसांवर मतदारांनी विश्वास टाकत भाजपच्या पदरात मोठं यश टाकलंय. पक्षाच्या सर्वच मोठ्या नेत्यांनी ही जणू विधानसभेची निवडणूक असल्याचं समजत प्रचारात स्वतःला झोकून दिलं. प्रचाराचं उत्तम नियोजन, समन्वय, बूथ प्रमुखांपासून रोजच्या रोज आढावा बैठका, प्रदेश भाजपाकडून सगळ्या प्रकारची मदत ही सुद्धा भाजपची जमेची बाजू होती. मित्रपक्ष शिंदे सेना आणि अजित पवारांशी युती न करताही मोठं यश मिळवता येतं हे भाजपनं सिद्ध केलंय. तर काही ठिकाणच्या निकालांनी मात्र भाजपवर आत्मपरीक्षणाची वेळ आणली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात अकरा पैकी फक्त दोन ठिकाणी मिळालेलं यश हे धक्कादायक ठरलंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणूक निकालापासून पक्ष संघटनेची जिल्ह्यात विस्कटलेली घडी ही अजूनही बसू शकलेली नाही हेच निकालांना दिसतंय. सोलापूर जिल्ह्यात पालकमंत्री जयकुमार गोरे हे बाहेरचे, त्यांच्याकडे सगळी सूत्र दिल्याचा फटका भाजपला बसला अशी चर्चा आता सुरू झाली आहे. पक्षात मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं इनकमिंग हे कितपत फलदायी ठरलं यावर सुद्धा आता चर्चा होईल. तसंच हे करत असताना जुने जाणते नेते दुखावले गेल्यानं नीट मेळ बसू शकला नाही असं सुद्धा आता म्हटलं जात आहे. नंदुरबारमध्ये नगराध्यक्ष पदाबाबत भाजपला भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. आधी हाती असलेल्या दोन नगर परिषदा सुद्धा गेल्या. अंतर्गत गटबाजीनं पक्षाला चांगल्याच पराभवाला सामोरं जावं लागलंय.
गोंदिया जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का बसलाय. यापूर्वी हातात असलेल्या चार पैकी तीन नगरपरिषदा पंचायती या पक्षानं गमावल्यात. गोंदियासह तीन ठिकाणी काँग्रेसनं नगराध्यक्षपद जिंकलंय. भाजप आणि अजित पवार गट हे वेगळे वेगळे लढले. भाजपनं उमेदवार देताना केलेल्या चुका भोवल्या अशी चर्चा आता होतीये. आता बघूयात शिंदेंच्या शिवसेनेचं यश किती. भाजपच्या मदतीनं एकनाथ शिंदेंनी विधानसभेत आपल्या पक्षाला चांगलं यश मिळवून दिलं, पण नगर परिषद निवडणुकीत बहुतांश ठिकाणी ते भाजपच्या शिवाय स्वबळावर लढले आणि त्यांना दमदार यश मिळालंय. हे यश महापालिका निवडणुकीसाठी भाजपबरोबर जागा वाटपाची चर्चा करताना त्यांना नक्कीच बळ देणार असेल. शिंदे सेनेची लढत यावेळी विरोधकांपेक्षा मित्रपक्ष भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी होती. विरोधकांबरोबरच मित्रांचा पराभव करण्याचं हे आव्हान शिंदेंनी यशस्वीपणे पेललंय असं या निकालाचे आकडे सांगतायत. शिंदे सेनेच्या बहुतेक आमदारांनी त्यांचे गड राखल्यानं यशाचा एकत्रित मोठा आकडा हा दिसू शकला. महायुतीमध्ये क्रमांक दोनचा पक्ष हा शिंदे सेनेचाच, यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालाय. शिंदेंनी गेल्या आठ दहा महिन्यात अन्य पक्षांच्या प्रभावी नेत्यांना आपल्या पक्षात खेचलं आणि त्यामुळं त्यांची ताकद सुद्धा वाढली. मुख्यमंत्री पदाच्या अडीच वर्षाच्या काळात सामान्यांशी नाळ जोडणारा मुख्यमंत्री, लाडकी बहीण योजनेसह देणारा मुख्यमंत्री ही प्रतिमा या निवडणुकीतही त्यांना फायद्याची ठरली. अनेक ठिकाणी शिंदेंनी भाजपवर सुद्धा मात केली आहे. या निमित्तानं शिंदे सेनेला विस्तारण्याची मोठी संधी मिळाली आहे. आम्ही सत्तेसोबतच निवडणुकीतही तुमचा मित्र असणं तुम्हाला अधिक सोयीचं आहे असा संदेश शिंदेंनी भाजपला दिलाय. आता खरी शिवसेना कोणती, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची, या प्रश्नाची चर्चा नेहमीच होते. पण आता त्याबाबत मतदारांनी शिंदे सेनेला नगर परिषदेत कौल दिला हे स्पष्ट झालं. आता या तिघात तिसरा ठरलेल्या अजित पवार गटानं सुद्धा दमदार यश मिळवलंय. उत्तम नियोजन, अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे या तिघांनी पक्षाच्या प्रमुख नेत्यांवर सोपवलेली जबाबदारी आणि आपल्या प्रभाव पट्ट्यात लक्ष केंद्रित केल्यानं हे यश गाठता आलं. नगराध्यक्ष पदासाठी इलेक्टिव्ह मेरिट हा निकष प्रामुख्यानं लावला आणि त्या दृष्टीनं सर्वेक्षण सुद्धा केली. शिंदे सेनेप्रमाणे अजित पवार गटही वेगळा लढला, पण भाजपशी संघर्ष करण्याची भूमिका न घेता आपले गड सांभाळण्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या टीमनं हा भर दिला. अजित पवार हे वित्तमंत्री सुद्धा आहेत. त्यांनी तिजोरीच्या चाव्या या आपल्या जवळ आहेत असं म्हणत विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही दिली आणि मतदारांनी त्यावर विश्वास टाकला. शरद पवार गटापेक्षा सहा पट अधिक यश हे अजित पवार यांनी मिळवून दाखवलं. आता महापालिका निवडणुकांमध्ये भाजपा शिंदेसेना युती होणार आणि अजित पवार गट हा वेगळा लढणार असं चित्र बऱ्याच ठिकाणी आहे आणि त्या दृष्टीनं आता पक्षाला रणनीती आखावी लागणार आहे. आपल्या एकट्याची ताकद टिकणार नाही हे हेरून स्थानिक लहान पक्ष असतील किंवा आघाड्या असतील त्यांना सोबत घेण्यावर अजित पवार गटानं भर दिला. भाजप आणि शिंदे सेने महाविकास आघाडीतील पक्षांच्या तुलनेत धर्मनिरपेक्ष मतदारांनी अजित पवार गटाला पसंती दिली. भाजप विरोधात मत द्यायचं पण सत्ताधारी पक्षासोबतही राहायचं असा पर्याय निवडणाऱ्या अजित पवार गटाला पसंती दिल्याचं पाहायला मिळतं आणि त्याचा फायदा सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला झाला. राज्यातील प्रमुख राजकीय पक्षांमध्ये नगर परिषद निवडणुकीत तळाची कामगिरी राहिली ती उद्धव सेनेची. या निकालानं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षावर आत्मचिंतनाची वेळ आली आहे. मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार सोबतच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि इतर नेते असतील किंवा शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे हे प्रचारात उतरले, त्यांनी सभांचा धडाका लावला. मात्र उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे प्रचारापासून दूर राहिले. उद्धव सेनेच्या प्रचाराचं नियोजन राज्य पातळीवर एकत्रितपणे केले जात असल्याचं दिसलं नाही. स्थानिक पातळीवर अधिकार दिल्याचं सांगत पक्ष नेतृत्वानं हात वर केले असं हे चित्र होतं. मुंबई महापालिकेत उद्धव सेनेची करो या मरो अशी स्थिती असल्याने या निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलेल्या उद्धव सेनेच्या नेतृत्वानं नगर परिषद आणि पालिका निवडणुकांमध्ये लक्ष घातलं नाही आणि त्याचाही फटका बसला. पक्षाच्या काही आमदारांना त्यांच्या नगर परिषदा राखता आल्या नाहीत. म्हणजे एकीकडं आपला पक्ष हातातून निसटून चालला असताना आदित्य ठाकरेंनी खरं तर महाराष्ट्र पिंजून काढायला हवा होता, पण तसं काहीच या निवडणुकांमध्ये दिसलं नाही. मुंबई आणि एम एम आर मध्ये एकत्रित शिवसेनेचा प्रचंड प्रभाव हा अनेक वर्षांपासून होता. मात्र एकनाथ शिंदे हे बाहेर पडल्यानंतर उरलेल्या उद्धव सेनेला कोकणात उतरती कळा लागली आणि असं हे चित्र या निकालांवरून स्पष्ट दिसतंय. मराठवाड्यातही एकेकाळी दबदबा असलेल्या ठाकरेंना अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागत असल्याचं दिसून येत आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही तीच परिस्थिती सध्या दिसून येते. त्यानंतर शरद पवार गटाची कामगिरी सुद्धा नगर परिषद निवडणुकीत निराशाजनक राहिली. लोकसभेतील यश हे विधानसभेला टिकवता आलं नाही आणि आता नगर परिषदेत सुद्धा पीछेहाट झाल्याच्या पार्श्वभूमीवर पक्षाची पुढची वाटचाल ही कशी असेल हा प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांना निश्चितच सतावणार आहे. अजित पवार हे भाजपासोबत गेले आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत कोणते पवार मोठे हा प्रश्न समोर आला तेव्हा काकांच्या पारड्यात आठ खासदार आले तर अजित पवारांना फक्त एक जागा मिळाली. पण विधानसभेत अजित पवारांचे एक्केचाळीस आमदार हे निवडून आले तर शरद पवारांचे फक्त दहा आणि तेव्हापासूनच पुतण्याची काकांवर सरशी सुरू झाली. ती नगर परिषद निकालातही दिसली. नेते कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा स्वभाव, नेटवर्क ही बाब पुतण्याला काकांपेक्षा सरस ठेवण्यात सहाय्यभूत ठरते. वार्धक्य, पक्षाचं झालेलं संकोच, नवमतदारांना आकर्षित करण्याची कमी होत चाललेली शक्ती या बाबी शरद पवारांना उणे करतात, त्यांच्या मर्यादा कमी करतात. आजच्या निकालानं तेच सांगितलंय. पण लक्षात घेण्यासारखी एक बाब म्हणजे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर दोनही पवारांमध्ये ठाकरे शिंदेंसारखी कटुता कधीही दिसली नाही. दोनही पक्षांचे नेते एकमेकांच्या संपर्कात राहतात. दोन्ही राष्ट्रवादी पुढे मागे एकत्र येण्याचे संकेत मिळत राहतात. शरद पवारांचं वय लक्षात घेता पुढच्या काळात अजित पवार यांच्याकडेच एकत्रित राष्ट्रवादीचं नेतृत्व असेल असं मानणारा वर्ग नगर परिषद निवडणुकीत अजित पवारांच्या मागे उभे राहिल्याचा तर्क हा इथे दिला जातो.
महाविकास आघाडीतील तीन पक्षात काँग्रेसची कामगिरी मात्र सरस ठरली आहे. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभवाचा सामना करावा लागलेल्या काँग्रेसला थेट नगराध्यक्षपद निवडणुकीत तीस पेक्षा अधिक नगराध्यक्षपद मिळाल्यानं बुडत्या जहाजाला काहीसा आधार मिळालाय. जातीय समीकरणं असतील किंवा मग सत्तारूढ महायुतीमधली पक्षांनी वेगवेगळे लढणं असेल, ही बाब काँग्रेसच्या पथ्यावर पडली आहे. शरद पवार गट असेल किंवा उद्धव सेना यांच्यापेक्षा काँग्रेसची स्थिती चांगली राहिली आहे. पण भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार यांच्या गटानंतर काँग्रेसला चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागतंय. परंपरागत मतदारांनी दिलेली साथ आणि विरोधकांमधल्या दुफळीचा या काँग्रेसला फायदा झाला असं त्यांनी जिंकलेल्या या जागांवरून स्पष्टपणे दिसतंय. मुंबई पालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याची घोषणा काँग्रेसनं आधीच केली आहे. उद्धव ठाकरे असतील आणि राज ठाकरे असतील ते एकत्रितपणे लढणार आहेत. मात्र नगर परिषद निवडणुकीत उद्धव सेनेची पिछेहार आणि त्या तुलनेनं काँग्रेसला मिळालेलं चांगलं यश यामुळे राज ठाकरे यांच्यासोबतच महाविकास आघाडी लढली तर पालिकेत चांगलं यश मिळू शकतं असे संकेतही नगर परिषद निकालानं दिली आहेत. काँग्रेसला विदर्भात अपयश आलं असलं तरी राज्यात काँग्रेसला मिळालेल्या यशात विदर्भाचा वाटा सिंहाचा याचा आकडेवारीवरून दिसतंय. अन्य भागातील पराभवाचं आत्मचिंतन काँग्रेसला करावं लागणार आहे. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे पक्षाला फार मोठं यश मिळवून देऊ शकले नसले तरी महाविकास आघाडीत पक्षाची कामगिरी ही सर्वोत्तम ठरली आहे. ही जमेची बाजू. हर्षवर्धन सपकाळ हे राज्यभर फिरत होते. इतर बहुतेक मोठ्या नेत्यांनी आपापले जिल्हे सांभाळले. त्यातले निवडक नेत्यांना आपले गड हे सांभाळून ठेवता आले. काँग्रेस संपली असं म्हणणाऱ्यांना या पक्षाचं अस्तित्व आजही आहे हे दिसलं असेल तरी गतवैभवापासून काँग्रेस अजूनही कोसो दूर असल्याचं हा निकाल सांगतोय. पण हा फक्त ट्रेलर आहे आणि पूर्ण पिक्चर अजून बाकी आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणातील पुढील नाट्य कसं रंगतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या निकालांबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय, कोणत्या पक्षाची कामगिरी तुम्हाला सर्वात प्रभावी वाटली? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.